काय म्हणता शेतकरी बंधूंनो, पारंपरिक खतांपेक्षा अधिक प्रभावी आणि कार्यक्षम खत हवंय? अहो, यासाठीच धनश्री क्रॉप सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड, पुणे यांनी आणले आहे कॉम्पो एक्सपर्ट जर्मनी द्वारा उच्च तंत्रज्ञानानं निर्मित नेट टेक्नॉलॉजीवर आधारित एक नाविन्यपूर्ण संयुक्त खत नोवाटेक प्रो. नोवाटेक प्रो मध्ये नत्र चौदा टक्के, स्फुरद सात टक्के, पालाश चौदा टक्के, मॅग्नेशियम दोन टक्के, सल्फर नऊ टक्के आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये असे घटक आहेत. नोवाटेक प्रो हे संयुक्त खत बेसल डोससाठी वापरल्यानंतर स्लो रिलीज तंत्रज्ञानामुळे जवळपास आठ आठवड्यांपर्यंत पिकाला उपलब्ध असते, ज्यामुळे खतांची उपलब्धता व कार्यक्षमता दोन्हींमध्ये वाढ होते. खतांची मात्रा कमी द्यावी लागते व आपण दिलेल्या खतातील अन्नद्रव्यांचा ऱ्हास कमी होतो. पिकांना नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, सल्फर आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा होऊन पिकांचे संपूर्ण पोषण होते. पिकांना पोषक तत्वांचा सातत्यपूर्ण आणि स्थिर पुरवठा झाल्यानं पिकांची वाढ जोमदार व सशक्त होते आणि मिळते भरघोस उत्पादन. टोमॅटो, मिरची, आले यांसारख्या भाजीपाला पिकांसाठी, द्राक्ष, डाळिंब, संत्रा यांसारख्या फळ पिकांसाठी आणि मका, ऊस, कांदा, झेंडू, शेवंती यांसारख्या इतर पिकांसाठी नोवाटेक प्रो फक्त चाळीस ते शंभर किलो प्रति एकर वापरावे. कमी प्रमाणात अधिक परिणामकारक धनश्री क्रॉप सोल्युशन पुणेचे नोवाटेक प्रो.